शाळेला सुट्ट्या म्हटलं की मुलांची मौज मजा दिसून येते, पण या सुट्ट्यांमध्ये वडिलांना आपल्या व्यवसायात मदत करणारी मुलं त्यांच्यातील जाणीव दाखवून देतात.
शाळेला सुट्ट्या म्हटलं की समोर चित्र उभं राहतं ते मुलांच्या मौजमजेचं. खरं म्हणजे ते एक चैतन्यच असतं. असं असताना याच मुलांमधील जाणीव काय असते हे देखील समोर येतं. आपल्या घरच्या व्यवसायात वडिलांना मदत करण्यासाठी शालेय सुट्टीचा उपयोग करून घेणारी ओंकार आणि विनायकची जोडी. ओंकारचं वय बारा तर विनायक चौदा वर्षांचा. सुनील शिवलिंगप्पा अनंतपूरकर यांचीही मुलं. सुनील अनंतपूरकर यांचं जुळे सोलापुरात न्यू अंबर बिर्याणी हाऊस हे हॉटेल. ओंकार आणि विनायकला सध्या शालेय सुट्ट्या. मग या सुट्ट्यांमध्ये कुठे इकडे तिकडे वेळ न घालवता हे दोघेही आपल्या वडिलांना व्यवसायात मदत करतात. ग्राहकांची ऑर्डर घेणं, ती पुढं पाठवणं, ऑर्डरी काय आहेत ते पाहणं, बाकीची कामं देखील, असा हातभार ही मुलं वडिलांच्या व्यवसायाला लावतात. शाळेला सुट्ट्या आहेत, आपल्याला सध्या चांगला वेळ मिळतो म्हणून आपण इथं मदतीसाठी येतो, असं या बारा वर्षाच्या ओंकारचं म्हणणं.
नमस्कार, माझे नाव ओंकार सुनील अनंतपूरकर. मी भारतीय विद्यापीठ माध्यमिक शाळा, माझी शाळा माझी शाळा आमचे हॉटेल आहे. आमचे हॉटेल जुळे सोलापूर बनशंकरी नगर इथे न्यू अंबर बिर्याणी हाऊस. ते मी गेली तीन तीन दोन वर्षापासून आम आमचे वडिलांना मदत करतो.
आपली दोन्ही मुलं शाळेच्या सुट्ट्यांमध्ये मदतीसाठी पुढे येतात, हॉटेलच्या कामात ते आपलं योगदान देतात, याचा आनंद आणि समाधान असल्याची भावना वडील सुनील अनंतपूरकर यांनी व्यक्त केली.
माझी दोन्ही पोरं सुट्टीच्या ह्याच्यात मला मदत करतात. हे मोठं पोरगं आहे विनायक सुनील शिवलिंग पानंदपूरकर, लहान पोराचं नाव आहे ओंकार सुनील शिवलिंग पानंदपूरकर. हे सुट्टी शाळेच्या सुट्टीमध्ये मला दरवर्षी थोडं मदत करतात. यांचा दोघांचा हातभार चांगला लागतो. हॉटेलचं नाव मी जुळे सोलापूरमध्ये न्यू अंबर बिर्याणी हाऊस चालवतो. नऊ वर्ष झाले माझं हॉटेल चालू आहे.
शाळेला सुट्टी, घरचा व्यवसाय, त्यात वडिलांना मदत इतकाच हा विषय नसून यातून मुलांमधील जाणीव, त्यांना या कामातून मिळणारं व्यवहार ज्ञान, जगाची ओळख अशा बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. बाकी असे ओंकार विनायक अनेकात दडले असतील, त्याची जाणीव पालकांना होणं हे देखील तितकंच महत्त्वाचं.